नागपूर धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे नागपुरात थोड्या वेळापासून विविध भागात मध्यम ते जोरदार वृष्टीची नोंद झाली अद्याप काही भागात पाऊस सुरू आहे पुढील काही तासांमध्ये चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा इथं बहुतांश ठिकाणी वादळी वारे वाहण्याची शक्यता असून वर्धा वाशिम गोंदिया नागपूर भंडारा अकोला या जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि त्यांच्यावरचा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी महसूल विभागाने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे आता केवळ दोनशे रुपये मोजणी शुल्क भरून जमिनीच्या हिस्से वाटपाची नोंदणीकृत वाटणीपत्र मोजणी व वा नकाशी मिळणार आहेत यामुळे शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे या, या निर्णयामुळे राज्यभरातील लाखो शेतकरी कुटुंबांना कायदेशीर जमीन वाटपाची प्रक्रिया सोप्या पद्धतीनं पूर्ण करता येणार आहे भारतीय रेल्वेच्या डिजिटल व्हिजननुसार मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं अनारक्षित तिकीट प्रणाली यू टी एस मोबाईल ॲपला प्रोत्साहन देण्यात एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये नव्वद हजार एकशे चाळीस प्रवाशांनी या ॲपचा वापर केला असून एप्रिल दोन हजार चोवीसच्या तुलनेत पस्तीस लाख पंच्याण्णव हजार एकशे पासष्ट इतकं उत्पन्न मिळवलं गेलं आहे नागपूर विभागात यूटीएस ॲपच्या वापरास प्रोत्साहन देण्यासाठी जनजागृती मोहिमा माहितीपत्रकांचं वितरण स्थानकावर पोस्टर लावणे आणि बुकिंग पर्यवेक्षकाद्वारे दररोज प्रवाशांना माहिती देणे असं या उपक्रम राबवला जात आहे महावितरणाच्या लकी डिजिटल ग्राहक योजनेअंतर्गत सलग तीन महिने ऑनलाईन पद्धतीनं वीज बिलाचा भरणा करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांना आमदार समीर मेघे यांच्या हस्ते मोबाईल फोन आणि स्मार्टवॉचचं वाटप करण्यात आले वाडी उपविभागातील विजेत्या ग्राहकांना ही बक्षिसे प्रदान करण्यात आली वीज ग्राहकांना ऑनलाईन पेमेंटसाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने महावितरणाने ही अभिनव योजना सुरू केली आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे नागपूर छत्रपती संभाजीनगर मुंबई कोल्हापूर अमरावती नाशिक लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र येत दहावी परीक्षेचा निकाल तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात आला आहे त्या अनुषंगानं फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेच्या गुणपत्रिका आणि तपशीलवार गुण, गुण दर्शवणारे शालेय अभिलेख यांचं वाटप विभागीय मंडळामार्फत सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा शाळांना सोमवार सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार असून माध्यमिक शाळामार्फत त्याच दिवशी दुपारी तीन वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिकांचं वाटप करण्यात येणार आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल नमस्कार